लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांच्या प्रवेशद्वाराची जीर्ण अवस्था झाली असून त्याचा निषेध मंगलदास बागुल यांनी केला आहे. विद्रोही पॅन्थर गरिबाच्या संघटनेच्या वतीने त्यांनी निषेध व्यक्त करून लवकरच वेशीचं काम सुरू करावे, नसता तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार आहे, असे मंगलदास बागुल यांनी प्रसिद्धीच्या माध्यमातून सांगितले आहे.
गरिबांची संघटना यामार्फत मी या ठिकाणी आमरण उपोषण करेल.
कारण आपले
मी मंगलदास जगन्नाथ बागुल, जिल्हाध्यक्ष.
आपण बघत आहोत जालना महानगरपालिका हद्दीतील साहित्यरत्न अन्नाभाऊ साठे ही वेस एक ऑगस्ट रोजी बांधण्यात आली. एक ऑगस्ट साहित्यरत्न अन्नाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हा अन्नाभाऊ साठे यांचा पूर्ण कृती पुतळा च्या समोर रोडवरील अन्नाभाऊ साठे या नावाने प्रवेशद्वार बांधण्यात आला होता, परंतु काही समाजकंटकांनी ह्याला धडक देऊन हे वेस पाडण्याचा प्रकार केला आहे, असं आपल्याशी बोलताना मंगलदास बागुल यांनी सांगितले आहे. आणि त्यांनी इशारा दिला आहे महानगरपालिकाचे आयुक्त खांडेकर यांना लवकरात लवकर ही वेस दुरुस्त करून नवीन बांधण्यात यावी, नसता विद्रोही पॅन्थर गरिबाच्या संघटनाच्या वतीने ते तीव्र स्वरूपाचं आंदोलन उपोषण करणार आहात. Bureau report, Mahamaya news, Jalna.
Annabhau Sathe यांच्या जयंतीनिमित्त हे प्रवेशद्वार बांधण्यात आले होते आणि मार्जिन माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. परंतु काही कारणास्तव काही समाजकंटकांनी या प्रवेशद्वाराची, हे बघा, हे आपण बघतो इथे इथे तोडफोड केलेली आहे आणि हे हा भाग कधी या ठिकाणी लोकांच्या अंगावर पडू शकतो. येण्या जाण्यासाठी येणारे जाणारे जे लोक आहेत त्यांच्या अंगावर हे वेस कधी पण पडू शकते. आणि बघा, या ठिकाणाहून रहदारी चालू असते, तरी नगर परिषदेचे अधिकारी आयुक्त साहेब संतोष खांडेकर साहेब यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी या वेशीची तात्काळ दुरुस्ती करून नवीन बांधण्यात यावी व नसता या ठिकाणी मी नगरपालिकेसमोर आमरण उपोषण करेल. ही दखल.